नमस्कार मित्रांनो, आपल्या प्रत्येक परीक्षेमध्ये किमान एक तरी प्रश्न कोणत्या देशाकडून काय घेतलंय त्याच्या रिलेटेड असतोच. म्हणजेच इतर संविधानासोबत आपला तुलनात्मक अभ्यास याच्यावर एखादा प्रश्न आपल्याला येताना दिसतो. मग ते कोणत्या देशाकडून काय घेतलंय, दोन मिनिटात चार मिनिटात आपण या विषयाबद्दलचा कंप्लीट कमांड घेऊ शकतो. या एका मार्काला इथं पाहायला विसरू नका आहे. कोणत्या देशाकडून काय घेतलंय आपल्या संविधानामध्ये त्याच्याबद्दलचा अगदी कमी वेळामध्ये डायरेक्ट टू the line आपण एकेका घटकाकडे या पद्धतीने इथं खास लक्षात ठेवू शकतो. एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यातून घेतलंय, पस्तीसच्या कायद्यातून संघराज्य पद्धती, कारण आपल्या देशात संघराज्य पद्धती सुरू झाली ती एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याच्या माध्यमातून, म्हणून संघराज्य पद्धती. त्यानंतर न्याय व्यवस्था, एक न्यायीन न्यायालयीन व्यवस्था, लोकसेवा आयोग ज्याला आपण संघ लोकसेवा आयोग म्हणतो ते पस्तीस पासून सुरू झालं. आणीबाणीची तरतूद, स्पेशली जे आर्टिकल तीनशे छप्पन मधली आणीबाणी आहे राष्ट्रपती राजवट, त्याबद्दलचा पाठ इथून घेतला. राज्यपालांचं पद, स्टेटमध्ये राज्यपाल पद असावं, ते कसं असावं हे घेतलं कॅनडाकडून, पण राज्यपाल पद असावं हे पस्तीसच्या कायद्याने. तर प्रशासकीय तपशील, ऍडमिनिस्ट्रेटिव्ह जे डिपार्टमेंट घटक आहे ते घेतलं आपण पस्तीसच्या कायद्याने. ब्रिटिश राज्यघटना, आता इथलं आणि इथलं बऱ्यापैकी सिमिलर राहील, कारण पस्तीसचा कायदा ब्रिटिशांनी बनवला आणि ब्रिटिशांची राज्यघटना कशी होती या माध्यमातून संसदीय न्यायव्यवस्था, संसदीय पद्धती आणि न्यायव्यवस्था, न्यायव्यवस्था एकेरी असली पाहिजे आणि संसदीय कामकाज पद्धती असली पाहिजे, हा पहिला घटक. द्विगृही संसद, दोन सभागृह असले पाहिजे, हे घेतलं आपण ब्रिटनकडूनच. कायदा करण्याची पद्धत घेतली ही पण आपण ब्रिटनकडूनच. रूल ऑफ लॉ ज्याला आपण म्हणतो, कायद्याचं राज्य, हे घेतलं इथूनच. एकच नागरिकत्व राहील, एकेरी न्यायव्यवस्था राहील. संसदीय विशेषाधिकार, सभागृहाच्या सदस्याला विशेष अधिकार राहतील. First past the post system, जे आता आपण लोकसभा विधानसभेला मतदान करतो ती पद्धत जी first past the post system आहे ती घेतली आपण ब्रिटनकडून. आता तुलनेनं लक्षात ठेवा, अमेरिका, पस्तीसचा कायदा ब्रिटन आणि अमेरिका सलग लक्षात राहतील. युएसए कडून घेतलं फंडामेंटल राईट, मूलभूत हक्क. उपराष्ट्रपतीचं पद जे अध्यक्ष लोकशाहीचं वैशिष्ट्य आहे ते आपण घेतलं अमेरिकेकडूनच. न्यायव्यवस्थेचं स्वातंत्र्य, इंडिपेंडंट ज्युडिशरी असली पाहिजे, तेही घेतलं आपण अमेरिकेकडून. न्यायिक पुनर्वलोकन, judicial review, judicial activism, judicial overreach, न्यायिक पुनर्वलोकन, न्यायिक वर्चस्ववाद, न्यायिक सक्रियता ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण अमेरिकेकडूनच घेतलेल्या आहेत. राष्ट्रपतीवरील महाभियोग पद्धती, इम्पिचमेंट प्रोसेस, हे सुद्धा अध्यक्षीय लोकशाही अमेरिकनचं वैशिष्ट्य आहे जे आपण घेतलंय. सुप्रीम कोर्ट, हायकोर्टमधील न्यायाधीशांना पदावरून दूर करण्याची पद्धत म्हणजे महाभियोग प्रक्रियेद्वारेच काढलं जाईल याबद्दलची पद्धत आपण अमेरिकेकडूनच घेतलेली आहे. कॅनडाकडून काय घेतलंय? कॅनडाकडून राज्यसूची व केंद्रसूची, म्हणजे संघाची पण एक सूची असेल, राज्याची पण एक सूची असेल, हे घेतलं कॅनडाकडून. तर प्रभावी केंद्र असलेलं संघराज्य, म्हणजे पॉवरफुल असलेलं संघराज्य असेल, ज्याच्याकडं केंद्राकडे जास्त पॉवर असतील, केंद्राकडे आपण झुकलेलं असू असं. अमेरिकेमध्ये राज्याकडे झुकलेलं संघराज्य पद्धती आहे. पण भारतानं काय केलं, कॅनडाप्रमाणे केंद्र मजबूत असलेलं संघराज्य घेतलं, जे सेंटरकडे जास्त पॉवर राहतील, म्हणूनच शेष अधिकार केंद्राकडे आहेत. इथं अमेरिकेमध्ये शेष अधिकार, ऑस्ट्रेलियामध्ये शेष अधिकार राज्याकडे आहेत, तर कॅनडामध्ये शेष अधिकार केंद्राकडे आहेत आणि भारतानं पण कॅनडाचं अनुकरण केलेलं आहे. सुप्रीम कोर्टचे अधिकार क्षेत्र, सुप्रीम कोर्टचं काय पॉवर असले पाहिजे, कुठे किती असले अधिकार, ते घटक. राज्यपाल केंद्राचा प्रतिनिधी राहील, स्टेटमध्ये राज्यपाल राहील पण तो सेंटरचा रिप्रेझेंटेटिव्ह राहील. हे कॅनडाकडून पद्धत घेतली. राज्यात राज्यपाल पद पस्तीसच्या कायद्याने, पण ते कसं असलं पाहिजे कॅनडाकडून घेतलं. हे कॅनडाबद्दलच्या संविधानाचं अनुकरण आपल्या देशामध्ये कुठं कशा प्रकारे केलं त्याबद्दलचा हा पाठ. त्यानंतर आयर्लंड, ज्यात आपल्या सगळ्याला सहज सोपं माहिती आहे, मार्गदर्शक तत्व डीपीएसपीचा पाठ आयर्लंडकडून घेतला. राष्ट्रपतीची निवडणूक पद्धत आयर्लंडकडूनच घेतली. इलेक्शन मेथड जे राष्ट्रपतीबद्दलच्या निवडणुकीचा घटक आहे आयर्लंडकडून. राज्यसभेवर काही व्यक्तीचे नामनिर्देशन, राज्यसभेवर काही व्यक्ती नॉमिनेट करतो आपण, तेही घेतलं कुठं, आयर्लंडकडूनच घेतलेलं आहे. जे बारा सदस्य आपण नॉमिनेट करतो राज्यसभेवर ते घेतलं आयर्लंडकडून. ऑस्ट्रेलियाकडून, ऑस्ट्रेलियाकडून समवर्ती सूची, केंद्र सूची, राज्य सूची कॅनडाकडून, तर समवर्ती सूची ऑस्ट्रेलियाकडून. म्हणजे आता तिन्ही विषय सूची लक्षात राहतील जे परिशिष्ट सात मध्ये आपण मागे पाहिलेलं आहे. संयुक्त बैठक, समवर्ती सूची, संयुक्त बैठक दोन्ही घेतलंय ऑस्ट्रेलियाकडून. व्यापार व वाणिज्य ह्याचे स्वातंत्र्य असलं पाहिजे, व्यापार वाणिज्य सेंटरला स्टेटला ह्याचं स्वातंत्र्य असलं पाहिजे, हा घटक सुद्धा ऑस्ट्रेलियाकडूनच घेतलेला आहे. तिन्ही गोष्टी लक्षात ठेवा. फ्रान्सकडून आपण उद्देश पत्रिकेत घेतलेला आहे गणराज्य संकल्पना आणि स्वातंत्र्य, समता, बंधुता हे तीन शब्द एकत्रच आले, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता एकत्र आले तर त्याचं उत्तर फ्रान्स राहील. सेपरेट फक्त स्वातंत्र्य विचारलंय अमेरिका. आपण समता बोललो तर फ्रान्स बोलतो, बंधुता तर इंडियन ओरिजिन असं बोलतो. सेपरेट विचारलं तर एकत्र आहे फ्रान्स कडून ते कोड घेतलेला आहे. दक्षिण आफ्रिकेकडून घटना दुरुस्तीची पद्धत, अमेंडमेंट प्रोसेस घेतली. तर दुसऱ्या बाजूला राज्यसभा सदस्यांची निवडणूक, राज्यसभेवर नॉमिनेट करायचं घेतलं आयर्लंडकडून, पण राज्यसभेचे जे सदस्य आहेत त्यांची इलेक्शन निवडणूक कशी होईल राज्यसभेच्या सदस्यांची, अप्रत्यक्ष विधानसभेच्या सदस्याकडून, हे सगळं आपण घेतलंय दक्षिण आफ्रिकेकडूनच. सोव्हिएत रशियाची राज्यघटना सोव्हिएत रशियाकडून घेतलंय आपण मूलभूत कर्तव्य, रशिया नाही सोव्हिएत रशिया लक्षात ठेवा, ते मूलभूत कर्तव्य. आणि उद्देश पत्रिकेमध्ये सामाजिक आर्थिक राजकीय न्याय जो आहे तो एकोणीसशे सतराच्या रशियन क्रांतीतून प्रेरित आहे, म्हणून आपण त्यालाही रशियन क्रांती असं बोलतो. जर्मनी जे हिटलरचं संविधान होतं त्या हिटलरच्या संविधानामधून घेतलं. आणीबाणीमध्ये मूलभूत हक्क स्थगित होतात, जेव्हा आर्टिकल तीनशे बावन्न लागू होतो तेव्हा आर्टिकल एकोणीस सस्पेंड होतो आर्टिकल तीनशे अठ्ठावन्न अंतर्गत. हा एकोणीस निलंबित करण्याची पद्धत हे तीनशे बावन्न लागू असताना आहे, हे घेतलंय आपण जर्मनीकडून आहे.
आणि जपानच्या राज्यघटनेकडून घेतलेला आहे कायद्याद्वारे स्थापित प्रक्रिया. कायद्याचं राज्य घेतलं ब्रिटनकडून, कायद्याने स्थापित घेतलं जपानकडून आणि कायद्याची योग्य प्रक्रिया घेतली अमेरिकेकडून. अशा पद्धतीने कोणत्या देशाकडून काय घेतलंय परफेक्ट लक्षात ठेवा. एक दोनदा ऐका, दोन चार मिनिटात मॅक्स रिव्हिजन होतं आणि शंभर टक्के एका मार्गाकडे आपण जाण्याचे चान्सेस आपल्याला अधिक वाढवता येईल आहे. All the best, thank you. पुन्हा भेटू.